अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. तर सर, आपल्या संघटनेच्या वतीने तालुका कार्यकारिणीतील सर्वात ज्वलंत प्रश्न कोणते आहेत, ते आपण कसे सोडवणार आहोत?
महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ या राज्यामध्ये एकमेव संघटना ही तालुका स्तरापासून ते जिल्हा, राज्य आणि देश पातळीवर काम करणारी, तसेच जागतिक शिक्षक संघाशी संलग्न असलेली या देशामध्ये एकमेव संघटना आहे. आज या ठिकाणी तालुका शाखेचे पदाधिकाऱ्याची निवड या निमित्तानं या ठिकाणी करून त्यांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, जुनी पेन्शन योजना आणि TATचा प्रश्न, यासाठी आज या कार्यकारिणीची निवड केली. पांगरेकर सर म्हणून ह्या तालुक्याचे अध्यक्ष म्हणून त्यांची एकमताने बहुसंख्य सभासदाच्या उपस्थितीमध्ये त्यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाकडे या जिल्ह्यातल्या अनेक पतसंस्था, जिल्ह्यातल्या तालुक्या स्तरावरच्या पतसंस्था सुद्धा ताब्यात आहेत आणि त्यांचा भाग म्हणून ही देगलूर येथे यशवंतराव चव्हाण पतसंस्था आहे आणि त्या पतसंस्थेचे चेअरमन अजित कदम यांच्याही नेतृत्वाखाली ही निवड या संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. ही संघटना नेहमी शिक्षकाच्या जे ज्वलंत प्रश्न आहेत, मग जिल्हा स्तरावर असेल, राज्यस्तरावर, तालुका स्तरावर सोडवण्याची भूमिका या संघटनेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच करत असतो.
तालुक्यातील पतसंस्थेच्या कोणत्या पदाची निवड झाली व पदाधिकाऱ्यांची नावे सर?
या तालुक्यामध्ये यशवंत पतसंस्थेच्या माध्यमातून केलं जातं. दरवर्षी आपल्याला ज्या सभासदाच्या ठेवी आहेत त्यांना बोनस अशा पद्धतीने याचं वाटप आणि म्हणून दरवर्षी आम्ही आपल्या पदाधिकाऱ्याला चेअरमन आणि इतर पदाचा मान मिळावा आणि म्हणून आज आपल्याला या ठिकाणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड केलेली आहे. चेअरमन म्हणून अजित कदम सर, व्हाईस चेअरमन म्हणून श्रंगारे सर यांची आज निवड करण्यात आलेली आहे.
शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून TATची सक्तीबद्दल आपले भूमिका काय आहे सर?
या ठिकाणी 1 मार्च 2025 या ठिकाणी शासनाचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे की जी सेवेमध्ये असलेले जे शिक्षक आहेत त्यांना TAT परीक्षा ही लागू केलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असल्यामुळे शासनाला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पदोन्नती असेल किंवा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाही आणि म्हणून आम्ही अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल करणारी या देशामधली एकमेव संघटना आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेल्या 24 नोव्हेंबरला आम्ही देशातील जंतर मंतर दिल्ली येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. या देशातील 26 राज्यातील शिक्षक बांधव रस्त्यावर होते आणि त्याचाच भाग म्हणून कालच्या लोकसभेमध्ये प्रत्येक खासदारांनी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सुद्धा खासदारांनी हा विषय मांडून आपला हा प्रश्न त्या लोकसभेमध्ये घेण्याची संमती दाखवलेली आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल करून एक आमच्या संघटनेच्या माध्यमातून वकिलाचं एक आपल्या 5 लोकांचं एक शिष्टमंडळ आम्ही भेट घेणार आहोत. त्या माध्यमातून हा प्रश्न लवकरच निकाली निघेल अशी आम्हाला आशा आहे. त्याचबरोबर सरकारवर आणखी दबाव निर्माण करण्यासाठी येणाऱ्या 5 फेब्रुवारी या दिवशीसुद्धा देशातून तमाम प्राथमिक शिक्षक या ठिकाणी रस्त्यावर उतरून जेल भरो आंदोलन करणार आहेत. माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या आणि सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हे आंदोलन यशस्वी करावं अशा प्रकारचा मी राज्य संघाचा पदाधिकारी म्हणून, राज्याध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करत आहे.
सर, आखरी प्रश्न आहे, संच माध्यमातून जुनी पेन्शनच्या प्रश्नाबाबतीत संघटनेची भूमिका काय राहील सर?
2005च्या नंतरची जी मंडळी आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या अखिल भारतीय प्राथमिक शिक्षकांचा नेहमीच कुठेही अधिवेशन असो किंवा शासनाच्या दरबारी ज्या ज्या वेळेस आम्ही संघटनेच्या माध्यमातून भेटी घेतो त्यामध्ये पहिला नंबर 1चा विषय की जुनी पेन्शन ही योजना लागू केली पाहिजे. यामुळे देशामध्ये सुद्धा आम्ही की भारतभर एक रथयात्रा काढली, त्यामध्ये पहिला मुद्दा की आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू करावी या उद्देशामध्ये या माध्यमातून काम चालू आहे. उद्या होणाऱ्या 5 फेब्रुवारीच्याही आंदोलनामध्ये आपल्याला एक नंबरवर आम्ही जुनी पेन्शन आणि TAT संदर्भात जेल भरो आंदोलन आहे त्यामध्ये आणि अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ आणि देश पातळीवरती जोपर्यंत ही जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत आम्ही हा प्रश्न कायमस्वरूपी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यापुढे आम्ही धरून ठेवू आणि जुनी पेन्शन योजना लागू केल्याशिवाय, न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची आमच्या संघटनेची आपल्याला संघटनेच्या माध्यमातून आमची भूमिका आहे.